हर पल हम फिदा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, शिक्षक वृंद व माझ्या इथे बसलेल्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आपण आज मी माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत माझी शाळा सुंदर शाळा हा विषय मांडत आहे. नमस्कार, मी वाघमारे तन्वी, सातवी अ या इयत्तेत शिकत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, एक मंदिर बांधले तर हजार भिकारी तयार होतात, एक मंदिर बांधले तर हजार भिकारी तयार होतात, पण एक शाळा बांधली तर हजार विचारवंत तयार होतात, हजार विचारवंत तयार होतात. म्हणूनच मानवाची चौथी गरज म्हणजे शाळा. फक्त नावापुरती शाळा असली म्हणजे चालत नाही, तर ती देशाचं भविष्य घडवणारी शाळा असली पाहिजे. अशी शाळा म्हणजे ती माझी शाळा बाहेरंगानं व अंतरंगानं सुद्धा आहे, याचा मला अभिमान वाटतो. माझ्या माझ्या शाळेतील ज्ञानवंत, प्रज्ञावंत, आज्ञावंत विद्यार्थीपरायण व शिक्षक वृंद आहेत, जे की अभ्यासक्रमाबरोबरच अनेक उपक्रमही राबवतात. माझ्या शाळेचं कौतुक मी काय सांगू, तर या जिल्ह्यातील लाखो हजारो विद्यार्थी सांगतात. म्हणतात ना, हातातल्या बांगड्याला आरसा कशाला. तुम्ही जर स्वच्छतेबद्दल बोलाल तर या परिसरात आम्ही स्वच्छता मोहीमही राबवत आहोत. सोबतच शिक्षक आमचे शिक्षक व मुख्याध्यापक यांचे मनही स्वच्छ आहे. अशा अर्थाने, खऱ्या अर्थाने माझी शाळा ही सुंदर शाळा आहे. जाता जाता एवढेच म्हणते, मेरे बारे में कोई राय मत बनाना गालिब, मेरे बारे में कोई राय मत बनाना गालिब, क्योंकि मेरा वक्त भी बदलेगा और तेरी राय भी बदलेगी. याचा माझी शाळा ही सुंदर शाळा आहे याचा मला अभिमान वाटतो. धन्यवाद.